आवाज महाराष्ट्राचा, महाराष्ट्रातील प्रत्येकाचा. खानदेश न्यूज सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. धन्यवाद.
मराठा आरक्षण साखळी उपोषण मनोज जरांगे यांच्या नेतृ नेतृत्वाखाली कोटमगाव खुर्द या ठिकाणी एकोणावीस ते वीस दिवसापासून साखळी उपोषण सुरू आहे. तसेच कोटमगावमधील सर्व समाज बांधव एकत्र येऊन आरक्षणासाठी लढा देत आहेत आणि जरांगे पाटील यांना साथ देऊन मराठा आरक्षणासाठी लढत आहेत. आपण या व्हिडिओमध्ये गावातील बंधू काय म्हणतात ते आपण बघणार आहोत.
तुमचं आमचं नातं काय? एकच मिशन, एकच मिशन. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
मुलाखतसाठी. बरं बंधू, किती दिवसापासून आरक्षण चालू आहे, हे उपोषण चालू आहे?
हा आरक्षणाचा आमचा विसावा दिवस.
विसावा दिवस.
माननीय मनोजी जरांगे पाटील यांनी माननीय मनोजी जरांगे पाटील ज्या दिवसापासून आरक्षणासाठी या आरक्षणासाठी हाक दिली त्या दिवसापासून आमचे कोटमगावातील समूह संपूर्ण मराठा बांधव सर्व मतभेद विसरून एकत्र येऊन फक्त एकच मिशन मराठा आरक्षण या वाक्यावर एकत्र येऊन आरक्षणासाठी उपोषणाला ब सांग साखळी उपोषणाला बसले आहे.
बरं, आतापर्यंत कोणी भेट दिली का तुम्हाला?
अनेक मान्यवरांनी या ठिकाणी मा बांधव मराठा बांधव असेल, इतर समाजाचे बांधव असेल, त्यांनी या उपोषणाला भेट देऊन आपला पाठिंबा दर्शवलेला आहे.
आणि राजकारणी व्यक्तींनी?
अनेक या ठिकाणी असलेले बाजार समिती संचालक असतील, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी असेल, यांनी सुद्धा या उपोषणाला भेट दिलेली आहे.
धन्यवाद.